हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय चिरमुऱ्याचे पॅटीस. हो, खूप वेगळी आणि स्पेशल रेसिपी आहे, खूप टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे हे पॅटीस तयार होतात. एक वेळ नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर एक लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला बघूया हे चिरमुऱ्याचे पॅटीस कसे बनवायचे ते. इथं मी एक मोठी वाटी भरून चिरमुरे घेतलेले आहेत. हे चिरमुरे कुरकुरे असतील तरीही चालतील, थोडेसे मऊ झाले असतील तरीही चालतील. आता हे चिरमुरे या पाण्यामध्ये मी भिजत घालते. भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक पाच मिनिटासाठी हे चिरमुरे भिजवून तसेच सोडून द्यायचे. त्यामुळे एकदम सॉफ्ट होतील चिरमुरे आणि आपल्याला पॅटीस बनवायला सोपं जाईल. तर आता दुसऱ्या एका बोलमध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. आपण भिजवून घेतलेले चिरमुरे घालायचे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर एक मोठा चमचा धने आणि बडीशेप क्रश करून घेतलेली आहे ती घालते. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा थोडासा खिसून घालायचा किंवा तुम्ही पेस्ट घातली तरीही चालेल. इथं मी लसूण वापरत नाही, तुम्हाला जर घालायचं असेल तर लसूण देखील घालू शकता. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे, उकडून घेतला, साली काढल्या आणि मॅश करून घेतला. आता चवीपुरतं मीठ घातलं. यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन देखील वापरू शकता. काही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली. आता हे सगळं हाताने मिक्स करूया. चिरमुऱ्यामध्ये देखील पाणी आहे आणि बटाटा देखील वापरलाय तर त्यामध्ये देखील ओलसरपणा आहेच. आता हे मिक्स करून घेतेवेळी बघायचं, जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर वरनं दुसरं थोडंसं पाणी घ्यायचं चमचाभर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघायचं की हे मिश्रण व्यवस्थित बाइंड होतं का, आपल्याला गोळे बनवायला येतात का ते बघायचं. जर बाइंड होत नसेल तर आणखी थोडंसं बेसन किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. तर मी आणखी एक दोन चमचे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, पुन्हा व्यवस्थित मिक्स करते. यामध्ये जर तुमच्या आवडीनं जर काही मसाले आणखी ॲड करायचे असतील तर ॲड करू शकता. दुसरी कुठली जिन्नस ॲड करायची असतील तर ते ॲड करू शकता, जसं की भिजवलेले पोहे, मिरची, लाल तिखट किंवा एखादी भाजी वगैरे ॲड करायची असेल तर ते ॲड करू शकता. आता बघा हे व्यवस्थित असं बाइंड होतं आहे, बघू शकता छान पॅटीस तयार होत आहेत. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पाहिजे त्या आकारांमध्ये हे पॅटीस तयार करून घ्यायचे. एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात हे पॅटीस, जसे आपण फक्त बटाट्यांचे वगैरे क्रिस्पी पॅटीस बनवतो रगडा चाटसाठी वगैरे, अगदी तसे क्रिस्पी एकदम कुरकुरीत असे पॅटीस तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. हे असेच पॅटीस मी बनवून घेते सगळे आणि त्यानंतर आपण तळायला घ्यायचे. गॅसवर मी तेल देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आपले हे पॅटीस देखील बरेचसे बनवून झालेले आहेत.
आता लगेच तळायला घ्यायचे. आता नेहमीप्रमाणे तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पॅटीस सोडून घ्यायचे आणि क्रिस्पी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. कोणताही पदार्थ तळतेवेळी सुरुवातीला तेल चांगलं गरम असावं आणि त्यामध्ये पॅटीस सोडल्यानंतर किंवा तळायचा जो पदार्थ असतो तो सोडल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करावी आणि मीडियम फ्लेमवरतीच कोणताही पदार्थ तळून घ्यावा, म्हणजे आतपर्यंत चांगला तळला जातो, कच्चा राहणार नाही आणि रंग देखील परफेक्ट येतो. तर आता बघा छान असा रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान असे शेकून घेतलेले आहेत हे पॅटीस, छान असे तळून घेतलेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता काढून घ्यायचे हे पॅटीस आणि असेच आपले सगळे पॅटीस तळून घ्यायचे. बघा मस्त असा रंग आलेला आहे. आपण जे चिरमुरे घातले होते ते चिरमुरे देखील तेलामध्ये गेल्यानंतर अजून कुरकुरीत होतात. ओलसर झालेले असतात, भिजवून घेतलेले असतात, पुन्हा तेलात गेल्यानंतर कुरकुरीत होतात आणि खातेवेळी त्याचा एक क्रंच येतो, एकदम टेस्टी मस्त लागतात. नक्की ट्राय करा. हे आपले पॅटीस तयार आहेत. एखाद्या सॉसबरोबर किंवा अगदी दह्याबरोबर देखील खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. आजची माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याबरोबर जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.